नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. स्वर्गीय शिवनाथ अण्णा वैद्य यांचे नाव तेरा वर्ष होऊनही आजही अजरामर. तेराव्या पुण्यस्मरणार्थ लोकनेत्याला ग्रामस्थांकडून अभिवादन. बातमी आहे अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या पूर्व विभागातील स्वर्गीय लोकनेते शिवनाथ अण्णा वैद्य हे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे त्यांच्या खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पक्षाचे काम करणारे नेते, परंतु गेल्या तेरा वर्षाच्या काळामध्ये अण्णांच्या राजकीय तालिमेमध्ये तयार झालेले तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्याच्या राजकारणातील मातब्बर नेते देखील अण्णांच्या नावाखाली राजकारण करून गावाच्या विविध विकास कामांमध्ये कामे खेचून आणून पर्यायाने गावाचा विकास आजही करीत आहेत. अशा या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील लोकनेते शिवनाथ अण्णा वैद्य यांच्या तेराव्या पावन स्मृतीस गावागावातील कार्यकर्त्यांनी अभिवादन केले. बालमटाकळी येथील ग्रामपंचायतमध्ये अण्णांच्या प्रतिमेस उपसरपंच तुषार वैद्य, मल्हारी घुले, अशोक काळे, अमोल अमोलकचंद बाफना यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी भास्कर पटवेकर, नाथा शिंदे, सतीश खेडकर आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. अधिकृत पाहूया.
स्वर्गीय शिवनाथ अण्णा वैद्य यांचं तेरावं पुण्यस्मरण. हनुमान जयंती म्हटलं की सर्वांना स्मरणात लगेच येतं की आज स्वर्गीय लोकनेते अण्णांचं पुण्यस्मरण आहे. आणि खरोखर खऱ्या अर्थानं जर बघितलं तर अण्णा जाऊन तेरा वर्ष झाले, फार मोठा कालावधी झाला. परंतु आज बालमटाकळी असेल, बालमटाकळीच्या परिसरामध्ये असेल किंवा समजा शेवगाव तालुक्यामध्ये अनेक असे कार्यकर्ते स्वर्गीय अण्णांच्या माध्यमातून या ठिकाणी घडले गेले. आणि अण्णांची आठवण आल्याशिवाय म्हणजे प्रत्येक म्हणजे दिवस कुठं न कुठं कोणत्या न कोणत्या माध्यमातून अण्णांची आठवण आल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. कारण अण्णांचं कार्य जर बघितलं तर खऱ्या अर्थानं त्यांनी काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जरी काम केलं, परंतु एक तळागाळातल्या सर्वसामान्यांचा आधार म्हणून निश्चितपणानं त्यांनी अहोरात्र कष्ट करून कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे, ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या बाजूने सक्षमपणे उभा राहण्याचं काम निश्चितपणानं त्यांनी केलं. अण्णा जाऊन तेरा वर्ष झाले. आमच्या परीनं त्यांच्या आमच्या वैद्य कुटुंबातले तर परी या ठिकाणी आम्ही त्यांचा वारसा आम्हाला जमेल त्या परीने आम्ही प्रयत्न करतच आहोत. परंतु त्यांच्या माध्यमातून जे जे कार्यकर्ते बालमटाकळी असेल, बालमटाकळीच्या परिसरामध्ये घडले असतील, ते त्यांच्या माध्यमातून सुद्धा आहे त्या ठिकाणी ते ते अण्णांच्या विचारानं काम करून जनसामान्यांचा आधार बांधण्याचं किंवा जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम अनेक कार्यकर्ते या ठिकाणी निश्चितपणाने करत आहेत. यापेक्षा काय फार बोलणार नाही, पण अण्णांच्या पावन स्मृतीस मी आपणा सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो व थांबतो.